आता संगीत शिकता येईल घरच्या घरी. हार्मोनियमचे व गायनाचे नोटेशन्स मिळणार एका क्लिकवर. Harmonium Academy या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवायला विसरू नका.
नमस्कार मंडळी, Harmonium Academy या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपल्यासाठी सुंदरसा अभंग, <clears throat> संत शिरोमणी नामदेव महाराजांचा हा अभंग परब्रह्ममूर्ती सावळी सगुण पंढरी निधान वाळवंटी हा सुंदरसा अभंग Rag Bhup या रागामध्ये आपल्याला नोटेशन्स आहेत या व्हिडिओद्वारे समजावून सांगण्याचा प्रयत्न करतोय. नक्कीच हा व्हिडिओ आपल्याला आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या यूट्यूब चॅनलला जर लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीवर क्लिक केलं नसेल तर ही प्रक्रिया नक्की पूर्ण करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ जसे अपलोड होतील त्याचं नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर लाईक आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉन घंटीला क्लिक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, इतरत्र मंडळीला तो बघायला मिळेल, त्यामुळे त्यांना शिकायला मिळेल, त्याकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मंडळी बघूया आपण सुरुवातीला हा अभंग भजनी ठेक्याबरोबर तालात कसा म्हणायचा, तर आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगतो. तत्पूर्वी एक सूचना, जर आपण घरी बसून यूट्यूबवरील व्हिडिओ बघून जर काय प्रॅक्टिस करून बसत असाल तर ते परफेक्ट बसतील याचं काही गॅरंटी सांगता येत नाही. त्याकरता आपण ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी क्लासेस सुरू केलेले आहेत. भरपूर दिवसापासून बरेचसे मंडळी सुरुवातीपासून शिकतायत, तर त्यांनी खूप काही तयार झाले. तर ऑनलाईन पद्धतीने आपण घरी बसून शिकू शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. क्लास एक दिवसाआड आहे, महिन्यातून 15 क्लास होतात. क्लासचा टायमिंगही सुंदर आहे. आपल्या कामाच्या व्यतिरिक्त वेळेमध्ये सकाळी 8 ते 10 एक वेळ असतो 2 तासाचा आणि संध्याकाळी 6 ते 9 हा 3 तासाचा. यापैकी सकाळी किंवा संध्याकाळी आपण जॉईन करू शकता. क्लासमध्ये आपल्याला पर्सनली एका एका व्यक्तीला शिकवलं जातं. ते तालात कसं म्हणायचं, सुरात कसं म्हणायचं, पेटीची प्रॅक्टिस कशी करायची, बोटांची तयारी कशी करायची, याचं संपूर्ण शिक्षण आपल्याला घरी बसून मिळू शकतं. तर समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. तर बघूया मंडळी, सुरुवातीला आपण काळी एक ह्या स्वरामध्ये आपल्याला समजावून सांगतो हे भजनी ठेक्याबरोबर कसं गायचं. परब्रह्ममूर्ती सावळी सगुण, परब्रह्ममूर्ती सावळी सगुण, पंढरी निधान, पंढरी निधान, पंढरी निधान, पंढरी निधान, वाळवंटी हो वाळवंटी, परब्रह्म मूर्ती सावळी सगुण.
आनंद अमृत ओळला दरुषणे, आनंद अमृत ओळला दरुषणे, ओळला दरुषणे, आनंद अमृत ओळला दरुषणे, तुटले बंधने ए मात्रे, तुटले बंधने ए मात्रे, परब्रह्म मूर्ती सावळी सगुण. नामा म्हणे नको नामी सदा मन, नामा म्हणे नको नामी सदा मन, उभा नारायण भेटी पुढे, उभा नारायण भेटी पुढे, परब्रह्ममूर्ती परब्रह्ममूर्ती सावळी सगुण, सगुण परब्रह्म मूर्ती सावळी सगुण, सावळी सगुण, सावळी सगुण. तर आपल्याला हा अभंग कसा भजनी ठेक्याबरोबर म्हणायचा या ठिकाणी आपल्याला समजावून सांगितलं आहे. <clears throat> तर बघूया आपण सुरुवातीपासून याचे आरोह अवरोह आणि रागाचं एक एक लाईनचं चालीचं नोटेशन तुम्हाला एक एक लाईनचं अगदी सोप्या पद्धतीने समजावून सांगतो. <clears throat> मंडळी, काळी एक ह्या सुरामध्ये सांगतोय समजावून. <clears throat> सा रे ग प ध सा, सा र प ग रे सा. आता या ठिकाणी काय गोडव्यासाठी निषादचाही वापर केलेला आहे शुद्धनी, आणि मध्यम तीव्रचाही वापर केलेला आहे. आता बघितले आपण आरोह अवरोह बघितले, तर आता एका एका अभंगाच्या एका लाईनचं नोटेशन बघूया. एक एक लाईन करून आपल्याला समजावून सांगतो. सा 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 रे सा ध प प ध ध ग रे सा रे ग ग, सा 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 रे सा ध प प ध ध प प ध ध ग रे सा रे प रे प ध ध ग रे सा रे ग ग. परब्रह्ममूर्ती सावळी सगुण, परब्रह्ममूर्ती सावळी सगुण. सा सा ध ध ध ध सा प प, सा सा ध ध ध ध ध सा प प. पंढरी निधान, पंढरी निधान. गोडव्यासाठी आपण इथं नीचा वापर करू शकतो. धान पंढरी निधान. इथं ध पण कोमल घेऊ शकतो. पंढरी निधान, पंढरी निधान. पध सारे ग रे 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 ग रे सा, सारे ग रे ग सा ध प प ध सा. वाळवंटी हो वाळवंटी, पध सारे ग रे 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 ग रे सा, सारे ग रे ग रे सारे ग रे ग सा ध प प ध सा. वाळवंटी वाळवंटी हो परब्रह्ममूर्ती सावळी सगुण. आता इथं ह्या अंतराला मध्यम तीव्र वापरलेला आहे. सा प सा सा प म प ग म प म ग ग. आनंद अमृत आनंद अमृत ग प प ध नि प ध प प ओढला दरुषणे आनंद अमृत ओढला दरुषणे ओढला दरुषणे आनंद अमृत ओढला दरुषणे. पध सारे ग रे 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 ग रे सा, सारे ग रे ग सा ध प ध सा. तुटले बंधने हे मात्रे, तुटले बंधने हे मात्रे परब्रह्ममूर्ती सावळी सगुण.
शेवटचा अंतरा. नामा म्हणे नको सा सा प ध सा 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 प प सा सा प ध सा सा नामा म्हणे नको सारे गरे या नामा म्हणे नको सा सा प ध सा सा सारे गरे नामा म्हणे नको सारे सा ध सा सा नामे सदा मन नामे सदा मन नामा म्हणे नको नामे सदा मन नामा म्हणे नको नामे सदा मन नामा म्हणे नामा म्हणे ना ना आ आ आ नामा म्हणे नको नामी सदा मन पद सारे गरे रे रे गरे सा सारे गरे ग सा ध पद सा उभा नारायण हेची पुरे परब्रह्ममूर्ती सावळी सगुण परब्रह्ममूर्ती परब्रह्ममूर्ती सावळी सगुण पंढरी निधान पंढरी निधान पंढरी निधान पंढरी निधान बाळ बंटी हो बाळ बंटी परब्रह्म मूर्ती सावळी सगुण. अशा पद्धतीने आपल्याला हा अभंग अगदी सरळ सरळ सोप्या पद्धतीने समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. नक्कीच हा व्हिडिओ आवडेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जर आपण ऑनलाईन पद्धतीने जर क्लास जॉईन करणार असाल मंडळी, खूप फायदा आहे आपला याच्यासाठी. म्हणजे तुम्हाला खूप काही गोष्टी शिकायला मिळतील जे कधी कुठे जाऊन क्लासमध्ये जे कुठे एखाद्या व्यक्तीकडे जाऊन शिकायचं, त्याच्यासाठी वेळ खर्च होतो जाण्या येण्यामध्ये. त्याकरता आपल्याला घरी बसून एक दिवसाआड क्लास जॉईन करता येतील. एक एक महिन्यात 15 क्लास होतात आणि एका क्लासमध्ये काय काय नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळतील. त्यामध्ये भजन असेल, अभंग, गवळणी, भावगीत, भक्तिगीत, तसेच अखिल भारतीय गांधर्व विद्यालयाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या विशारदचा संपूर्ण 7वी परीक्षेचा अभ्यासक्रम आपण घरी बसून घेऊ शकता. समोर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि क्लासेस जॉईन करा. धन्यवाद.